लग्नाला गेलो होतो, सगळेजण आलोय आता घरी. घरी कोणीच नव्हतं. काय केलं रेशमान लग्नावरून आले आले बघा काय केलं.
आधी गुरांना खाय टाकलं, ओरडत होती.
असं केलं का? बर, मेकअप खराब होईल की ग तुझा? हा.
मग आता मेकअप खराब झाल्याला काय करायचं? मेकअप खराब झाला तर झाला, मग गुरु ओरडून द्यायचं का?
पण नटलेली रेशमा कशी वाटते तुम्हाला आणि खाया टाकतानाची रेशमा कशी वाटते?
काय वाटायचं?
आली की तो काका ती बी आली, दाजीन ती बी आली. बघा कसं चाललंय इकडं. दाजीन हे बी आलं.
I I I I I.
I I.
आलो दादाच्या घरी.
ते आले आले रेशमाची गडबड.
लेकरू टाकतंय की रे गुरांना खायला दुधू.
दुधू.
दुधू खायला लागतं की.
दुधू नाही लागत.
काय झालं?
कुठे बाहेर रडत होत.
हिला घेऊन यायसाठी यावं लागलंय माहिती, हिला जागा नव्हती.
जागा होती की.
हड हड गाडी जागा.
संध्या नव्हता आला.
होती होय जागा?
हो.
अवघड आहे का नाही?
होती की जागा. मावशी आली. काय म्हणते मावशी?
काय नाही बाबा, लय दिवस झालं काजळला आलती, म्हणलं चला आपली बहीण आहे, आपण जावा.
हा.
आपली बहीण आहे ना, त्याच्यामुळे जावं लागतं आम्हाला.
हा.
पाणी
मग काय.
आमची बहीण आहे, आमच्या बहिणीचे पोर आहे.
आला बघ, किती वर्षात आलाय माहिती आहे? हा? काय ह्याच्यात कमी हो? हा, काय कमी तुझ्यात ग?
मा- पण माझ्याकडून बोलली गाड्या रेसमा, मला पटलं.
काय हा.
माझ्या मामाची पोरगी म्हणली लगेच.
चला घरात तिकडे बसू. चला चला दाजी, चला तिकडे बसू. चला चला या. अयो पलत आहे आली बघा आमच्या घरी संजना पल. अगं लय झाले ती ती काय सांगायचं तुला?
थोडी जरा खतरनाक आहे.
अगं 14 आहे ती.
हा?
न्यायचेत का तुम्हाला?
बया जाताना मला वाटते सोमलेक नाही हा कुत्र.
अगं बोलते. होय का?
राहीन का?
राहीन की गाडीत त्याला काय झालं? या ये इकडं.
लयच पटांगण आहे बाबा.
कडके
आ, चालू आहे इकडं.
त्यातली कडी काय केलंय आणि
लय थंड थंड वाटतंय जरा इथं. खिडक्या उघड.
जाते होय पलत आहे लगेच.
बाय बाय.
पलत आहे तर निघाली बाबा.
5:30 वाजले. रेशमा संग तर रील पण राहिली काढायची.
बर राहू दे, हा इथं लय झाले आता, लय हेडेव झालं.
माहिती झालंय आता. नाही, एका व्हिडिओ मध्ये तर सगळं गायब होईल तुला का लय कुठं झालं.
हा हा.
जाऊ का मग रेश्मा?
बर.
बर बर.
बापू.
बर जा.
येऊ.
बर बर.
मनीषा ये जा मनीषा.
आणि निघा येणारच आहे आम्ही.
मनीषा ताई पण निघते ना आता.
हे कुणाचं आहे इकडं मग?
Tata, bye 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 bye.
Bye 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 करा की.
निघाली बाबा दाजीन पलताई निघाली. हा अजून आकान दाजी राहिल्यात.
आम्हाला कुरिअर टाकाय जायचंय.
तुम्हाला बी लय काम आहे हा.
कुरिअरला काय काय आणले?
कुरिअर आणले.
म्हणले कुको
काय आणलं?
अहो काय झालं, सगळ्यांना कपडे घेतली होती आणि हिलाच राहिली घ्यायची आणि तशीच राहिली, वर्ष झालं आता हिला घेतली.
लावतात कुको. बर.
वय.
कुठे गेलं? चालले तिथे आता.
आता राहू दे माझा पण.
मसाला दिला नेहमी घेऊन गेली कुठे?
बरं, तसंच घे
हाय हाय.
मोबाईल असला तरी चालतो.
काय? हा, जाऊन दे. Tata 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 Tata.
Bye bye.
Tata दाजी, टाटा.
बाजी टाटा करा.
दाजी, टाटा. चला टाटा. हो का, कॅलेंडर दिलेत. हे कॅलेंडर धावतो जाहिरात कशी आहे हो का. मनीषा मसाले, माऊली मिल्क प्रोडक्ट. मसाला कितीला आहे बघ की.
आजी म्हणली.
मसाल्याला गिफ्ट काय आहे? जाऊ की ए, मसाल्याला जाऊ की.
जास्त नाही.
हो का, मनीषा मसाला. हो का, हे आतमध्ये असं पुढे येतं, पॅकिंग आहे. मनीषा मसाला कोणाला पाहिजे असेल ना, तर ह्या ज्या तुम्ही ऑर्डर द्या फक्त.
तुला पण आणलं, मला आणलं.
आक्काचा कारखाना आहे मसाल्याचा, स्पेशल कारखाना आहे मित्रांनो. इतका मसाला खपतोय ना, काय तुम्हाला सांगायचंय.
मसाले चव.
रोज डेली तिला जवळजवळ काय सांगायचंय, नको नको झालं इतकं. म्हणजे क्वालिटी जबरदस्त आहे. डेली 100 किलोच्या पुढं ऑर्डर येत्या. तुम्ही फक्त एकदा मागवून बघा, मी म्हणतोय म्हणून. जाग्यावर घरपोच येतोय. फक्त तिला व्हॉट्सअपला संपर्क साधा. व्हॉट्सअपवर डायरेक्ट पेमेंट पाठवायचं आणि 1 किलो तिथं विचारलं तरी जमतंय. आणि हो का, ही माऊली जे दिसतंय का, माऊली मिल्क प्रोडक्ट, जाणार एक दिवशी ह्या दोघींचं बी कारखाना, कविता रवींद्र जाधव यांचा कारखाना दावायला मी तुम्हाला. हो का, तुपासाठी इतकं फेमस झालं ही माऊली. हो का, यांचा कारखाना ह्यो इतकं फेमस झालंय की काय सांगायचं. शिवशंभू हे कोणाचं एकदा अवश्य भेट. ती मला नाही बरं इतकं माहिती, नाव बी नाही टाकलं त्याच्यावर. पण मनीषा मसाला इथं बी आहे, कॅलेंडर दिल्यात, मसाला दिलाय. होय, जरी ठेव. म्हणजे तुम्ही एकदा फक्त ते मसाला मागवून बघा तर खरं, म्हणजे खोटं नाही बोलत. तर मग दुसरीकडून मसाला घेणारच नाही. शहरात काय मसाला तयार करत नाही ती पुढं आणता समजा तुम्ही, पण तुम्ही शहरात कोणाच चाल तर एकदा मागवून बघा आणि मग सांगा. होय, आणि तूप कोणाला लागत असेल ना तर तुम्ही फक्त माऊलीचं तूप सगळ्यात स्वस्त आणि गावरान, इतकं भारी तूप आहे ना की मिलावट नाही. सगळ्यात महत्वाचं घरचं दूध आहे त्यांचं, घरचं, घरीच गाया त्यांच्या कितीतरी द्या, असं आहे मॅटर.